shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकवीस सप्टेंबर वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत सर्वपित्री अमावस्या. आपल्या हिंदू धर्मात सर्वपित्री अमावस्येचे सर्वात जास्त महत्त्व आहे, कारण या दिवशी पितरांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. ही तिथी दरवर्षी अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला साजरी केली जाते. या दिवशी पिंडदान आणि तर्पण त्या सर्व पितरांसाठी केले जाते ज्यांच्या मृत्यूची तिथी माहीत नाही किंवा काही कारणास्तव ज्यांचे श्राद्ध पितृपक्षामध्ये करता आले नव्हते, म्हणून ती सर्व पित्री अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध हे केले जाते. यंदाची सर्वपित्री अमावस्या ही खूप महत्त्वाची आहे, कारण या दिवशी वर्षातील शेवटचे आणि दुसरे सूर्यग्रहण देखील होणार आहेत आणि अशा स्थितीत या दिवशी श्राद्ध करणे खूप शुभ असेल. पितृपक्षाची समाप्ती ही सर्वपित्री अमावस्येला होत असते आणि त्यामुळे या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवणे, श्राद्धाची तिथी आणि पिंडदान अर्पण करण्याच्या पद्धतीला अधिक महत्त्व दिले जाते. या दिवशी केलेले कोणतेही उपाय हे खूप प्रभावी मानले जातात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. या उपायाने आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळत असतो आणि आपल्या जीवनातील अनेक समस्या ह्या दूर होतात. आणि म्हणून उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी या एका ठिकाणी एक नारळ फोडायचा आहे. हा नारळ फोडल्याने तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा दूर होईल. चोवीस तासातच घरातील सर्व इडापिडा, नजरदोष, नजरबाधा दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर असा हा नारळ कुठे फोडायचा आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही पाच वाजल्यानंतर ना रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आपल्या हिंदू धर्मात नारळाला खूप महत्त्व आहे, ज्याला श्रीफळ असे म्हटले जाते.
कारण नारळ हे पवित्रता, समृद्धी आणि दैवी आशीर्वादाचे प्रतीक आहे. नारळ हा शुभ कार्याची सुरुवात, यश आणि समृद्धीचे प्रतिनिधित्व करतो आणि म्हणून त्याला कल्पवृक्ष असे म्हटले जाते. यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा वास असतो असं देखील म्हटलं जातं. आणि नारळ हे सर्व देवांचे आवडते फळ असल्यामुळे त्याला श्रीफळ असे म्हणतात. नारळावरती जे तीन डोळे आहेत तर हे भगवान शंकरांच्या त्रिनेत्राचे प्रतीक मानले जाते. नारळाचा कठीण भाग जो असतो तर ते संरक्षणाचे प्रतीक आहे आणि आतील पांढरा भाग हे शुद्धतेचे प्रतीक आहे. आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी नारळासंबंधित काही उपाय जे आहेत तर ते आवर्जून केले जातात. जर उद्या संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी हा एक उपाय जर आपण आपल्या घरात केला तर आपल्या घरातील प्रखर पितृदोष हा दूर होईल. सोबतच घरात असणारी सर्व इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, नजरदोष, वाईट शक्ती ही सुद्धा नष्ट होईल. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येतात. कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत नाही. आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही. मुलाबाळांची प्रगती होत नाही. जिथे आपण एक रुपया कमावायला जातो तिथे आपले शंभर रुपये खर्च होतात, म्हणजेच पैशाला पैसा लागत नाही किंवा आलेला पैसा हा संपूर्ण आजारपणामध्येच निघून जातो. घरामध्ये कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. सतत आपल्या आयुष्यामध्ये खडतर प्रवास सुरू असतो, संकट, अडचणीचा सामना करावा लागत असतो. आणि म्हणून सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काही उपाय जर आपण केले तर नक्कीच पूर्वजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या ह्या देखील दूर होत असतात. आता उद्या संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्याचबरोबर एक दिवा हा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा लावायचा आहे. त्या दिव्याची वात दक्षिण दिशेला येईल अशा पद्धतीने पितरांच्या स्मरणार्थ हा दिवा आपल्याला लावायचा आहे. कारण या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पृथ्वीवरून पितृलोकांमध्ये जात असतात आणि त्यांच्या वाटेतील अंधार हा नाहीसा होण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा असतो. जर त्यांच्या वाटेतील अंधार हा नाहीसा झाला तर आपल्या आयुष्यातील सुद्धा अंधार जो आहे तर तो दूर होतो. म्हणजे ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात. पितृ आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि म्हणून तिथे एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. थोडासा शेंदूर घ्यायचा आहे आणि शेंदुराने तुम्हाला त्या नारळावरती एक त्रिशूळ काढायचा आहे.
यानंतर हा नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर ना तुम्हाला असं उभं राहायचं आहे की तुमचं तोंड जे आहे तर ते आतल्या दिशेने येईल, म्हणजे तुम्ही आतमध्ये प्रवास करत आहे अशा स्थितीमध्ये तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं आहे. नारळ उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी ही पुढच्या साईडला असावी असा नारळ तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला सात वेळा तो नारळ ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे ववाळून घ्यायचा आहे. यानंतर हा नारळ तिथेच तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर फोडायचा आहे. फोडल्यानंतर ना त्यामध्ये जे पाणी असेल तर ते उंबरठ्यावर तुम्हाला टाकायचं आहे आणि यानंतर जो फोडलेला नारळ आहे तर त्याचे दोन भाग करून तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरतीच बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या साईडला हा नारळ तसाच ठेवू द्यायचा आहे. संपूर्ण रात्रभर हा नारळ तिथेच राहू द्यायचा आहे. जे पाणी तुम्ही उंबरठ्यावरती शिंपडलं आहे नारळामधलं तर ते सुद्धा पुसू नका, ते सुद्धा तसंच राहू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तो नारळ उचलायचा आहे आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. तो नारळ कोणालाही खायला द्यायचा नाही. त्याचबरोबर जे पाणी आपण उंबरठ्यावरती शिंपडलं होतं तर एक स्वच्छ कपडा घ्या ओला करून आणि उंबरठा हा तुम्हाला पुसून काढायचा आहे. जर तुम्ही हा उपाय उद्या सर्वपित्री अमावस्येला केला तर नक्की तुम्ही स्वतः तुमच्या घरामध्ये अनेक बदल बघू शकतात. तुमच्या घराला जर कोणाची वाईट नजर लागलेली असेल, कुणी तुमच्या घरावर काही करणी बाधा किंवा काही दोष लावलेले असतील तर ते शंभर टक्के दूर होतात. आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता ही निघून जात असते. तसेच प्रखर पितृदोष हा देखील दूर होत असतो. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून संध्याकाळी कर्पूर होम तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की करा. बघा, या अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. देवी साक्षात आपल्या घरामध्ये विराजमान होत असते, यामुळे आपलं घर हे पवित्र असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अमावस्या हा एक असा दिवस आहे, या दिवशी आपण नकारात्मकता किंवा वाईट शक्ती दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो ना ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून संध्याकाळी कर्पूर होमसुद्धा तुम्ही करू शकता. त्यासाठी सुद्धा तुम्हाला एक नारळ लागणार आहे. यानंतर नारळावरती तुम्हाला एक एक करून अशा सात कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या तुमच्या देवघरासमोर जाळायच्या आहेत. नारळ एका ताटामध्ये घ्या आणि यानंतर एक कापराची वडी नारळावरती ठेवल्यानंतर ना ती संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी ठेवायची. जोपर्यंत या सात कापराच्या वड्या जळत आहेत तोपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या देवघरासमोरच हा उपाय करायचा आहे. जर हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्ही स्वतः तुमच्या घरामध्ये अनेक बदल जे आहेत तर ते बघू शकतात. घरामध्ये ज्या काही अडचणी सुरू होतात, कटकटी सुरू असतील किंवा मतभेद असतील, आजारपण असेल, पैसा टिकत नाही, यासारख्या समस्या ज्या आहे ना त्या दूर होत असतात. कापूर जो आहे तर तो अतिशय पवित्र असतो.
कापुरामधून निघणारा जो धूर असतो ना तो सर्व वास्तुदोष किंवा पितृदोष जो आहे तर तो दूर करत असतो. म्हणून असा एक कर्पूर होमसुद्धा तुम्ही उद्या तुमच्या घरामध्ये नक्की करा. तर असे हे दोन नारळाचे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.